अ, जय शिवराय मित्रांनो, आज आमचे छावाचे तिकीट्स बुक झालेले आहेत आणि रात्रीचा आठ वाजता शो आम्ही बुक केलेला आहे. तर मी पूर्ण फॅमिली सोबत घेऊन जाणार आहे. अ, त्याच्यामध्ये आमचा श्रीपाद, अ, श्रीपादची मम्मी आणि त्या मूवीमध्ये आम्ही थोडासा वेगळा लुक करून जाणार आहोत, कारण अ, श्रीपादला छत्रपती संभाजी महाराजांचा लुक देणार आहोत आणि श्रीपादची मम्मी आहे तिला यांचा लुक आम्ही अ, देणार आहोत. तर थोडासा हटके काहीतरी करण्याची थोडी इच्छा झाली, कारण आपली महाराष्ट्राची संस्कृती आपण जपली पाहिजे. तर असे काही अ, सुवर्ण क्षण असतात, त्यामध्ये आपण हे गेटअप आपण करू शकतो. तर आता सध्या आम्ही श्रीपादच्या गेटअपसाठी कपडे आणण्यासाठी मी जात आहे छत्रपती संभाजी महाराजांचे. मी आताच इन्क्वायरी केली फोनवरती, तर एका ठिकाणी आमच्या घराच्या जवळच इथे रेंटेड कपडे भेटतात, तर ते घेण्यासाठी मी आणि श्रीपाद जात आहे. श्रीपाद, काय बोल, कुठे जाणार आहे तू संध्याकाळी? संध्याकाळी कुठे जाणार आहे?
पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला. कुठला पिक्चर बघायला? छत्रपती संभाजी महाराजांचा ना, है ना? मग तू छत्रपती संभाजी महाराज बनून जाशील ना? छत्रपती संभाजी महाराजांचे कपडे घालशील ना? हा, तर चला आपण जाऊया अं, जिथे रेंटेड कपडे भेटतात तिथे. मी आणि श्रीपाद दोघेच जात आहे आणि तिथून श्रीपादचे कपडे घेऊन येऊया. तर चला, छत्रपती संभाजी महाराजांचे कपडे आणण्यासाठी आम्ही सध्या जात आहोत. हाय हाय कर, हे हाय कर, हाय.
इथे आम्ही आलेलो आहे छत्रपती संभाजी महाराजांचे कॉस्ट्यूम घेण्यासाठी आणि इथे आम्हाला रेंटवरती कॉस्ट्यूम घ्यायचे आहेत, कारण की आम्हाला एका दिवसासाठीच पाहिजे होते. तर विकत घेण्यापेक्षा रेंटवरती घेतलेलं परवडेल, म्हणून आम्ही इथे कॉस्ट्यूम रेंटवरती घेण्यासाठी आलेलो आहे. आणि याचा रेंट तीनशे रुपये आहे चोवीस तासासाठी.
छान आहे ना? थोडंसं तिकडे जा. हम्म, छान घाला.
आणि कॉस्ट्यूमसोबतच इथे हार आणि टोपी, तलवार वगैरे सर्व गोष्टी इथे भेटतात. आणि इथे पहा, आमच्या महाराजांनी लढाई पण चालू केलेली आहे. तलवारीला धार आहे की नाही ते पाहत आहेत, कारण महाराजांना खूप सारी युद्ध लढायची आहेत, तर तलवारीला धार असणं गरजेचं आहे. म्हणून आमचे महाराज तलवारीची धार पाहत आहेत. आता ड्रेस घेऊन झालेला आहे आणि महाराजांना इथे शूज घ्यायचे होते, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे शूजच्या दुकानामध्ये. आणि सोबतच राजे आम्हाला इथे त्यांचा आवडीचा शूज घेण्यासाठी बोलत होते, पण आम्हाला ड्रेसवरती कॉम्बिनेशन असाच शूज घ्यायचा होता. म्हणून या ताईला मी आधीच सांगितलं होतं की आम्हाला संभाजी महाराजांच्या गेटअपसाठी शूज पाहिजे आहेत.
ते पा, हे पा, घाल घाल, पायात घाल, घालून पा.
मग त्याचप्रमाणे या ताईंनी शूज आणले होते.
तर अशा प्रकारे गेटअपसाठी कपडे आणि शूज घेतलेले आहेत. आता आम्ही निघालेलो आहे घरी.
आणि हा आमचा राजेंचा फायनली लुक आहे. तर लुक आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा.
तर आता आम्ही घरून निघालेलो आहे. आमचे राजे पण रेडी झालेले आहेत. राजे इकडे पा, पा इकडे.
हे आमचे राजे आणि ह्या आमच्या महाराणी येसुबाई. तर चला आता आम्ही घरून निघालेलो आहे पूर्ण रेडी होऊन. आणि हे आमचे राजे. राजे इकडे पहा, ओ राजे इकडे पहा, तलवार आताच नका काढू. राजे काय पाहिजे, काय पाहिजे? हे पूर्ण गेटअप छानपणे करून दिल्याबद्दल आमच्या राजेंना म्हणजेच आमच्या श्रीपादला त्याची आवडती ट्रीट देण्यात आली. आणि मित्रांनो, या वयामध्ये मुलांना गेटअपसाठी रेडी करणं खूप कठीण असतं. तर आता चला श्रीपादला त्याची आवडती ट्रीट देऊन आम्ही निघालो थिएटरला. तर आता आलेलो आहे मी गाडीमध्ये. आपला आठ वाजताचा शो आहे आणि इथे सव्वा सात वाजलेले आहेत, तर लवकर निघूयात घरून. या राजे, बसा राजे, हळू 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 बस, ये मम्मीला बसू दे. तर चला आम्ही निघालेलो आहे. राजे, छत्रपती शिवाजी महाराज की. हा चला. राजे झोपले नाही ना? ओ राजे, राजे इकडे पहा, ते नको लावू, ते नको लावू. मित्रांनो, शो चालू व्हायला फक्त पंधरा मिनिट बाकी आहेत आणि इथे खूप हेवी ट्रॅफिक जाम झालेली आहे. आणि इकडे राजे झोपलेले आहेत इथे. राजे, श्रीपाद नको झोपू.
हा, उठवते, उठल्या गाडी थांबले की उठवते.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे, पण इथे पण गाड्यांची गर्दी खूप आहे पार्किंग मध्ये लावण्यासाठी. ये ये या, ह्याच्यात पा, ह्याच्यात पा.
तभी तो दम आलू हो या भिंडी मसाला, पनीर कोफ्ता हो या कढ़ाई सब्जी, हर खाने का टेस्ट बढ़ाने के लिए।
आणि शेवटी मूवी संपल्यानंतर थिएटरमध्ये श्रीपादचा गेटअप पाहून त्याच्यासोबत फोटो काढण्याचा मोह नाही आवरला आणि हा क्षण आमच्यासाठी एकदम अविस्मरणीय आहे. आणि अशा प्रकारे मूवी संपलेला आहे. खूप छान मूवी होता आणि आम्हाला रील शूट करायची होती म्हणून इथे रीलची शूटिंग चालू आहे. मित्रांनो, मूवी पाहून आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. मू पिक्चर खूप छान होता आणि त्यामध्ये एवढा औरंगजेब क्रूर असून सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना प्रत्येक प्रकारे म्हणजे हर एक प्रकारे हे करण्याचा प्रयत्न केला, तरी पण छत्रपती संभाजी महाराज आपल्या धर्मासाठी झुकले नाहीत.
तर शेवटी पिक्चरचा जो भाग होता चाळीस मिनिटाचा, अक्षरशः अंगावर काटा आणणारा होता. खूप म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं. खूप छान असा मूवी आहे आणि नक्कीच तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा, कुठेच डाउनलोड करून बघू नका, जेणेकरून असेच मूवीज आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजेंवरती अजून येतील आणि आपल्या मराठ्यांचा इतिहास जगासमोर येईल.